आलेगाव अपघात प्रकरणात दोन आरोपींना 7 तारखेपर्यंत पोलीस कोठडी. आलेगाव अपघात प्रकरणात आज दोन आरोपींना नांदेड कोर्टात हजर करण्यात आले आहे. नागेश आवटे व दगडोजी शिंदे यांना 7 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. नागेश आवटे यांचे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणतर्फे न्यायरक्षक वृषाली जोशी यांनी स्वीकारले असता त्यांचा युक्तिवाद लक्षात घेतला. आरोपी नागेश आवटे, आरोपी दगडोजी शिंदे या दोघांना 2 दिवसाचा PCR देण्यात आला आहे. 4 एप्रिल रोजी नांदेड जिल्ह्यातील आलेगाव परिसरात दगडोजी शिंदे यांच्या शेतात कामासाठी आणणाऱ्या मजुराचा विहिरीत पडून मृत्यू झाला होता. 25 वर्षीय आरोपी नागेश आवटे हे स्वतः ट्रॅक्टर चालवत होता. त्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये 10 मजूर होते. त्यात एक पुरुष तर 9 महिला होत्या. पण विहिरीत ओळ आल्याने ट्रॅक्टरचा ताबा सुटला. ते 80 फूट खोल विहिरीत ट्रॅक्टर व ट्रॉली पडली. यात ड्रायव्हर असलेल्या नागेश आवटे याने स्वतःचा जीव वाचवून पळ काढला. आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी तिघांना वाचवण्यात यश आले. यात 7 महिला मजुरांचा दुर्दैवी अंत झाला. या प्रकरणी विहिरीतून वाचलेल्या पार्वतीबाई बुरुड यांच्या तक्रारीवरून सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंद झाला आहे. यात पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक केले. आज न्यायालयात हजर केले असता माननीय न्यायाधीशांनी 7 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली.
लिमगांव में कल एक काफ़ी दुर्दैवी घटना घटी सुबह सुबह और उसमें पुलिस प्रशासन की तरफ से रेस्क्यू ऑपरेशन, रिलीफ ऑपरेशन और साथ में जो गुन्हे दाखिल करने की प्रक्रिया है हमने किया है। 33/25 ऐसे ही गुना दाखिल किया हमने लिमगांव पुलिस स्टेशन में। और जो ड्राइवर है, ट्रैक्टर ऑनर है, लैंड ऑनर है और विहिर ऑनर है, इन सब पे हमने गुना दाखिल किया है। Coincidentally land owner, tractor owner और विहिर ऑनर एक ही मानुस है, तो उस पर हमने गुना दाखिल करके अटक किया है उनको। ड्राइवर फरार था सुबह से, उसको शाम में 3 टीम लगा के हमने अरेस्ट किया बसमत से और उस पर भी गुना दाखिल करके कानूनी प्रक्रिया जो है आगे हम लोग अच्छे से कर रहे हैं।
सर, कितने लोग इसमें गिरफ्तार हैं?
कितने लोग?
जो अरेस्ट है?
2 लोग अरेस्ट हैं, वही मैंने बताया। एक ड्राइवर जो 23 साल का है ड्राइवर, और दूसरा जो हमारा ट्रैक्टर ऑनर है, शेत ऑनर है और विहिर ऑनर है, ये सेम ही पर्सन था, तो एक वो अरेस्ट है। ऐसे 2 लोगों पे गुना दाखिल करके हमने अरेस्ट की प्रक्रिया स्टार्ट की। शेंगदाना निकालने के लिए वो खेत पे उनको मजदूर को बुलाया था उन्होंने, और प्राथमिक माहिती में यही पता चला है। आगे और पूरे तपास में और भी पूरी डिटेल्स हमें मिलेगी।
घटना घडलेली होती, त्याच्यामध्ये लिमगाव पोलीस स्टेशनमध्ये ही घटना घडलेली आहे आणि कलम 105, 281, 125A, 125B भारतीय न्यायसंहिता कायद्यानुसार हा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याच्यामध्ये नागेश कोंडीबा आवटे 1 नंबरचा हा आरोपी आहे आणि 2 नंबरचा आरोपी आहे दगडूजी लक्ष्मणराव शिंदे यांना अटक झालेली आहे 5/4/2025 रोजी आणि गुन्हा घडलेला होता 5/4/25 रोजी. तर आज रोजी त्यांना रिमांडसाठी कोर्टात आणलेलं होतं. त्याच्यामध्ये आज रोजी दगडूजी लक्ष्मण शिंदे 1 नंबरच्या आरोपींना प्रायव्हेट वकील होता आणि नागेश कोंडीबा आवटे जे आहेत हे यांना वकील नसल्याकारणाने आणि मी न्यायरक्षक कार्यालयामधून मोफत विधिसेवेसाठी मी काम करते. आमच्या दलजीत कौर मॅडम ह्या सेक्रेटरी आहेत, सचिव आहेत. तर त्यांनी आम्हाला असा आदेश दिलेला आहे की ज्यांना कोणी वकील नाही तर अशांना तुम्ही वकील म्हणून तिथे त्यांचं प्रतिनिधित्व करावं. यासाठी मी आज नागेश कोंडीबा आवटे हा 1 नंबरचा आरोपी होता, यांच्याकडनं मी बाजू मांडली आणि या सरकारी पक्षाकडनं असं होतं की 3 दिवसाचा त्यांना PCR मिळावा, परंतु आम्ही त्याच्यामध्ये असं माननीय न्यायालयाने 2 दिवसाचा PCR आज रोजी मान्य केलेला आहे आणि त्यांना 7 तारखेपर्यंत पोलीस कोठडी मिळालेली आहे.